नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. बघा, उद्या गुरुवारी 25 जानेवारी रोजी पौर्णिमा आलेली आहे. या पौर्णिमेला पौष पौर्णिमा असं देखील म्हणतात, शाकंभरी पौर्णिमा असं देखील म्हणतात. याचबरोबर उद्याच्या दिवशी गुरुपुष्यामृत योग तयार होत आहे. पौर्णिमेला आपण माता लक्ष्मी त्याचप्रमाणे अन्नपूर्णा देवी यांची विशेष पूजा करत असतो. अन्नपूर्णा देवी हे पार्वतीचंच दुसरं रूप आहे. त्याचप्रमाणे उद्या आपण भगवान विष्णूंची देखील पूजा करत असतो. उद्याच्या दिवशी आपल्याला आपल्या घरात छान अशी देवपूजा करायची आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून त्या पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. उंबरट्यावर आपल्याला हळदीचं लेपन देखील करायचं आहे. उंबरट्याच्या बाहेर आपल्याला 2 दिवे प्रज्वलित करायचे आहे. त्याचप्रमाणे आपल्याला उद्याच्या दिवशी अजून कोणकोणते उपाय, कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहे याविषयीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, ते व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकता. उद्याची पौर्णिमा ही शाकंभरी पौर्णिमा आहे. उद्याच्या पौर्णिमेला विशेष असे महत्त्व आहे. वर्षातली पहिली ही पौर्णिमा आहे आणि या दिवशी आपल्याला अन्नपूर्णा देवीची पूजा करायची आहे. धनधान्याची देवी म्हणजेच अन्नपूर्णा देवी. हिची पूजा, हिची सेवा आपण इतर वेळेस करत नाही. हिची सेवा, हिची पूजा आपण पौर्णिमेलाही आवर्जून केली पाहिजे. यामुळे आपल्या घरात कधीही आपल्याला धनधान्याची कमतरता पडत नाही. आपल्या घरात कधीही गरिबी, दलिंद्री येत नाही. त्यामुळे आवर्जून आपल्याला उद्याच्या दिवशी अन्नपूर्णा देवीची पूजा करायची आहे. पूजा कशी करायची हे बघण्या अगोदर तुम्ही जर का चॅनलवर पहिल्यांदा आलेला असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. सकाळी तुमची देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला एक तामण घ्यायचं आहे. यामध्ये तुम्हाला अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवायची आहे. अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीला तुम्हाला पहिल्यांदा पाण्याने, नंतर पंचामृताने, नंतर पुन्हा स्वच्छ पाण्याने अभिषेक घालून घ्यायचा आहे. पंचामृत नसेल तर साध्या पाण्याने अभिषेक घातला तरी चालेल किंवा मग पाण्यामध्ये थोडंसं कुंकू टाकून या पाण्याने अन्नपूर्णा देवीला तुम्ही अभिषेक घालून घ्यायचा आहे. यानंतर अन्नपूर्णा देवीची मूर्ती तुम्हाला कोरड्या कपड्याने स्वच्छ करून घ्यायची आहे. आता तुम्हाला दुसरं एक स्टीलचं किंवा तामणाचं ताट घ्यायचं आहे. यामध्ये तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. या स्वस्तिकवर हळदी कुंकू थोड्याशा अक्षता ठेवायच्या. यावर ही अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवायची आहे. आता हे सर्व करत असताना सर्वात अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आपल्या स्वतःच्या कपाळाला आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे, बसायला आसन घ्यायचं आहे. यानंतर बघा, आपण ज्या वाटीमध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवतो, बघा आपण अन्नपूर्णा देवीची मूर्ती ही कधीही जमिनीवर ठेवत नाही. ती आपण एका वाटीमध्ये तांदूळ घेतो आणि ह्या तांदळामध्ये ठेवत असतो, कारण ही देवी धनधान्याची देवी आहे. तुम्ही जर का ही देवी अजूनही एका वाटीमध्ये तांदूळ घेऊन ठेवत नसाल तर तुम्ही या पौर्णिमेपासनं ह्या मूर्तीला, अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीला एका वाटीत तांदूळ घ्या, त्यामध्ये तुम्ही ठेवायला चालू करा. बघा, यामुळे नक्कीच तुमच्या घरामध्ये धनधान्याचा साठा हा पूर्ण राहील, कधीही तुम्हाला धनधान्याची कमतरता पडणार नाही. याचा अनुभव तुम्हाला हा हळूहळू यायला नक्कीच लागेल. आता बघा, आपण जी अन्नपूर्णा देवीची मूर्ती स्वच्छ कोरडी करून घेतली आहे ती तुम्ही एका ताटात घ्या, त्याच्या खाली कुंकू आणि स्वस्तिक काढा, स्वस्तिकवर हळदी कुंकू अक्षदा ठेवा, यावर तुम्हाला अन्नपूर्णा देवी ठेवायची आहे. उद्या पौर्णिमा आहे आणि ती खास करून शाकंभरी पौर्णिमा असल्यामुळे उद्या आपल्याला या अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीला कुंकवाने कुंकुमार्चन करायचं आहे. एका वाटीमध्ये तुम्ही कुंकू घेऊ शकतात. हे कुंकू आपल्याला ह्या देवीच्या डोक्यावरून सोडायचं आहे. हे करत असताना तुम्ही अन्नपूर्णा देवीच्या नामाचं नामस्मरण करायचं आहे. साधा सोपा मंत्र तुम्ही म्हणू शकता, ओम अन्नपूर्णा देव्यो नमो नमः किंवा ओम अन्नपूर्णा देवीय नमः किंवा ओम अन्नपूर्णा देवी नमो नमः. या मंत्राचा तुम्ही 108 वेळा जप करत तुम्ही हे कुंकू तिच्या डोक्यावरनं सोडू शकतात किंवा मग हे कुंकू तिच्या खांद्यापर्यंत येईपर्यंत तुम्ही या मंत्राचा जप करत हे कुंकू तुम्ही सोडू शकतात. तर या पद्धतीने आपल्याला अन्नपूर्णा देवीला उद्या कुंकुमार्चन करायचं आहे. यामुळे बघा, आपली जी देवी आहे ही जागृत होते आणि तिच्या सात्विक लहरी या कुंकूमध्ये उतरतात. त्यामुळे हे कुंकू आपल्याला एक आशीर्वाद स्वरूपात प्राप्त झालेलं असतं. हे कुंकू तुम्ही एका डबीत भरून ठेवू शकतात आणि दररोज तुम्ही तुमच्या कपाळाला घरातील सर्वांनी हे कुंकू लावायचं आहे. तुम्ही एखाद्या चांगल्या कामासाठी बाहेर जात असाल तर तेव्हासुद्धा तुम्ही हे कुंकू लावू शकतात, कारण हे आपल्याला एक आशीर्वाद स्वरूपात मिळालेलं असतं. या कुंकवामध्ये या देवीच्या सात्विक लहरी असतात आणि ते आपण दररोज आपल्या कपाळाला लावायचं आहे. हे कुंकू आपल्याला पुन्हा देवांना अर्पण करायचं नाही. तुम्ही हे कुंकू दररोज लावून हे संपवू शकतात. पुन्हा हे कुंकू आपल्याला देवाच्या कुठल्याही पूजेसाठी वापरायचं नाहीये. दिवसभर तुम्ही ही अन्नपूर्णा देवी अशीच कुंकवामध्ये ठेवू शकतात. तर या पद्धतीने तुम्हाला अन्नपूर्णा देवीची सेवा ही उद्या पौर्णिमेच्या दिवशी करायची आहे. प्रत्येक पौर्णिमेला तुम्ही अशाच पद्धतीने ही सेवा करू शकतात. इतर पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही तांदळाने अर्चन करायचं आहे. तांदूळ घेऊन, मुठीत तांदूळ घेऊन ती आपल्याला अन्नपूर्णा देवीच्या डोक्यावरून सोडायचं आहे. बघा, अत्यंत प्रभावी आणि पॉवरफुल अशी ही सेवा आहे. ही सेवा आपल्याला उद्याच्या दिवशी आवर्जून करायची आहे. उद्या गुरुपुष्य नक्षत्र देखील आहे, त्यामुळे ही सेवा तुम्ही आवर्जून करा. तुमची इच्छा असेल कुठली तर ती इच्छा देखील तुम्ही प्रकट करू शकतात. बघा, याचे फायदे, याचं फळ तुम्हाला हे 100% मिळणार आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.